व्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. जर आपण पाहिलं, गेल्या अकरा महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये चाळीस खून, एकशे अडुसष्ट अत्याचाराच्या घटना, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर दंगली घडवणं, गर्दी मारामारी असे सव्वा चारशेच्या आसपास गुन्हे दाखल आहेत पोलीस दरबारी. आणि बीड जिल्ह्यामध्ये बाराशे एक्क्याऐंशी शस्त्र परवानाधारक आहेत. यात गंभीर बाब म्हणजे अडीचशे म्हणजे तत्कालीन तीन महिन्यापूर्वी तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं होतं की दोनशे पंचेचाळीस जणांवर गंभीर गुन्हे आहेत, यांची पर- परवाना रद्द करण्यात यावा अशी शिफारस केली होती. मात्र ते परवाने रद्द करण्यात आले नाहीत. आणि आज आपण पाहतोय बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत भीतीचं वातावरण आहे. मग ही दहशत म्हणून खरं तसं जर पाहिलं तर शस्त्र परवाने हे स्वतःच्या संरक्षणासाठी घेतले जातात. मात्र बीड जिल्ह्यामध्ये अधिकारी आणि पुढारी लोक संगनमतानं त्या ठिकाणी जर पाहिलं तर त्यांच्या कार्यकर्त्यांना संरक्षणासाठी नव्हे तर दहशत माजवण्यासाठी, लोकांवर दरब बसवण्यासाठी शस्त्र परवाने दिले जातात. ज्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत ते शस्त्र परवाने तात्काळ रद्द करण्यात यावे अशी आमची मागणी. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकात्मक जे खेळणीचे जे पिस्तूल जे आहेत त्यातनं टिकल्यांचा आवाज काढून निषेध नोंदवला आहे प्रशासनाचा.
गुन्हेगारांना शस्त्र परवाने रद्द झालेच पाहिजे. अरे होत कसे नाही? अरे होत कसे नाही?
गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द. गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द. बेकायदा शस्त्र परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द. गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द. गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द. परवाना रद्द. नियमबाह्य शस्त्र परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. नियमबाह्य शस्त्र परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द. गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द. गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द. गुन्हेगारांचे शस्त्र परवाना रद्द. गुन्हेगारांचे शस्त्र परवाना शस्त्र परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. नियमबाह्य शस्त्र परवाना देणाऱ्या कारवाई.